नमस्कार, आपण पाहत आहात डी डी न्यूज पुसद. माजी मुख्यमंत्री, हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांच्या कार्यातून समाजाला प्रेरणा मिळावी या उद्देशाने सुप्रसिद्ध साहित्यिक सुधाकरराव परशुराम पवार लिखित वसंत गीतांजली या कविता संग्रहाचे प्रकाशन करण्यात आले आहे. या साहित्यिक कार्याचे प्रकाशक आहेत शेलू, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ येथील सामाजिक व पत्रकारितेच्या क्षेत्रातील सक्रिय व्यक्तिमत्व सूरज सुधाकरराव पवार. सामाजिक, साहित्यिक तसेच पत्रकारितेच्या क्षेत्रात उल्लेखनीय योगदान दिल्याबद्दल त्यांना यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्काराने गौरविण्यात आले आहे. नुकतेच नागपूर येथे आयोजित समारंभात प्रसिद्ध अभिनेते सुनील गोडबोले यांच्या हस्ते त्यांना राष्ट्रीय महात्मा गांधी पत्रकारिता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या सन्मानामुळे यवतमाळ जिल्ह्यासह साहित्य व पत्रकारिता क्षेत्रात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. अशाच खास बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा डी डी न्यूज पुसद. धन्यवाद.